हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी आलेली आहे किराणा भरण्यासाठी डीमार्टला. तर डीमार्टला किराणा वगैरे भरला. मध्ये काय जास्त मोबाईलला लावून नाही येतं, एकदा दोनदा बोलले होते आम्हाला, त्यामुळे आम्ही नाही यूज केलेला.
रोजच येतो, काल बी आलता.
तसं तर काढतो आपण थोडाफार तरी व्हिडिओ वगैरे, पण नाही काढलेला जास्त. तर असो, मी किराणा आणलेला आहे. त्यामध्ये आणलेले आहेत नवीन नवीन भरण्या वगैरे मी आणलेल्या आहेत, छोट्या काही मोठ्या काही आणलेल्या आहेत. तर असं असं काही जर नवीन आणलेलं की नाही तर मुलांना एवढा उत्साह राहतो ना. मी म्हटलं आता चला किराणा वगैरे भरून आणला आहे, स्वयंपाक वगैरे करूया आणि नंतर उद्या हे सगळं भरून ठेवूया. मुलांना खूप एक्साइटमेंट असते अशी नवीन काही वस्तू आणली की. तर मी म्हटलं उद्या भरूया, तर तिनं सर्व साहित्य खाली काढून घेतलं आणि स्वतः भराभरी करायला चालू केली. तिचा पूर्ण एक तास गेला त्याच्यामध्ये, तरी बी तिला छोट्या मोठ्या वस्तू ह्यातल्या त्याच्यात त्यातल्या ह्याच्यात भराव्यासच वाटत होतं. म्हटलं असं जाऊ द्या, माझं काम तर तिनं हलकं केलेलं आहे, पण ती खूप दमून गेलेली आहे. आणि माझं कुठलंही काम असू दे, आजकाल भरपूर कामं ती करत आहे. आणि काल मला म्हणते पण कशी, मलाच असं वाटत आहे की मी काही पार्ट टाईम जॉब करते की काय, शाळेत पण जाते, घरी पण काम करू लागते, आल्यावर पण करते, जाताना पण करते. म्हटलं हो खरंच दोन हजार चोवीस जसं वर्ष लागलं तसं मुलांची खूप दगदग झालेली आहे आणि खूप म्हणजे खूप त्यांना दमायला झालेलं आहे, खूप काम करून घेतलेलं आहे त्यांच्याकडून. असं आता मला पण म्हणजे तेवढं जॉबच्या योगाने दूर ट्रॅव्हलिंगला जास्त वेळ जात असल्यामुळे मला पण नाही जमलं त्यांना जास्त हे करायला, पण त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. तर असं मी थोडंसं इथं तेल बनवलेलं आहे आवळा टाकून, जे की आपले आवळे आहेत ना ते ल डोक्याला लावायच्या तेलामध्ये मी खिसून टाकलेले आहेत आणि कमी गॅसवरती मस्त मंद आचेवर त्याला हे खरपूस होईपर्यंत तेलामध्ये भाजून दिलेले आहेत, जेणेकरून त्याचा हा सगळा अर्क जो आहे तो हे तेलामध्ये उतरलेला आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आणि मस्त अशा पितळेच्या कढईमध्ये हे बनव. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा यांनी आणलेले हे नाचणीचं पीठ, रागी डोसा अँड इडली बॅटर. कधी नव्हतं यांनी हे चार चार पाकिट आणलेले आहेत.
डोसे
डोसे दाखवले मग असे दोन छान झाले ते करता येईल का काय. आपलं ते भांडं छोटं आहे ना, त्यामुळे छोटे छोटे होते ते.
अशी धर ना.
कसं दिसायला याच्यात काय कळेना.
दहा वाजले असते.
तर ह्या अशा प्रकारे ह्याची इडली काही आणि डोसे काही मी बनवून बघितलेले आहेत आणि सर्वांचे जेवण वगैरे झालेले आहेत. इथं बन ह्यांचा डब्बा भरून दिलेला आहे. थोडीशी साबुदाण्याची खिचडी, थोडंसं सक सकाळी सकाळी खाण्यासाठी कलिंगड दिलेले आहे, साबुदाण्याच्या खिचडीसोबत दही दिलेलं आहे आणि शेजवान चटणी आणि डोसे दिलेले आहेत नाचणीचे. आणि दालचे झाडं बघा कसे झालेले आहेत, छान झालेले आहेत. काही काही जी पानं आहेत ना ते गळून पडण्या अगोदर पिवळे होतात बघा. आज खूप दिवसाच्या नंतर देवपूजा केली, खूप प्रसन्न वाटलं. आणि आज मी प जे आपल्या कवड्या आणलेल्या आहेत ना त्या कवड्यांचा सुद्धा अभिषेक करून घेतला. पण या मोबाईलमध्ये ना क्वालिटीच बरोबर निघत नाही, व्हिडिओ क्वालिटी, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ काढणं बंद केलेलं आहे. आता मोबाईल कधी घेणं होईल मला नाही माहिती, पण याची क्वालिटी तेवढी व्यवस्थित दिसत नाही, त्या त्याचमध्ये पुन्हा वेळसुद्धा व्यवस्थित भेटत नाही आहे आणि अर्धवट व्हिडिओ नको टाकायला, त्यासाठी मग हे असं होतं, छोटी छोटी क्लिप म्हटलं तरी पण मग काही समजत नाही आपल्याला सगळं व्यवस्थित, त्यामुळे नाही मी जास्त शेअर करत, तरी थोडंसंच शेअर करण्यात आलेलं आहे हे. मी कवड्यांचा वगैरे अभिषेक केला, देव स्वच्छ आज डीप क्लिनिंग केलेले आहेत, जे की आपले दही, लिंबू आणि थोडासा खायचा सोडा आहे, ह्यांनी मी एकदम डीप क्लीन केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये काढलेला आहे, थोडासा उद्याच्या ह्याच्यामध्ये ॲड करेल मी जमलंच तर. आणि घटसुद्धा जो आहे तो सुद्धा आज मी मांडून घेतलेला आहे. खूप दिवस झालं आपला जो नारळ होता त्या नारळाला मस्त असा नारळ आले उगल्यामुळे तो नारळ आपण गावाकडे शिफ्ट केलेला आहे, म्हणजे आईकडे दिलेला आहे लावायला. आणि त्यामुळे आत्ता घरी बरेच दिवस झालं, म्हणजे एक महिना झाला घट नव्हता, त्यामुळे मग आत्ता घट जो आहे ना, जो कलश आपण म्हणतो तो मी मांडलेला आहे आणि त्याची सगळं श्रेय कलशाचं जे आहे ते प्रतीक्षाला जातं.
लईच भारी दिसायला अंधकार.
आणि ही आपली शुक्रवारची थोडीशी पूजा, आणि आज सर्व पूजा जी आहे ती दुपारी केलेली आहे. बघा माझा अवतार कसा झालेला आहे आज मी म्हणजे. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. बघा माझा अवतार, मी डोकं वगैरे काहीच विचारलेलं नाही आहे आणि खूप दिवसाच्या नंतर ब्लॉग करते. आज पूजा वगैरे केलेली आहे, पण आज पूजा लवकर केलेली आहे कारण मला दुपारी जायचं आहे जॉबला, त्यामुळे सकाळीच पूजा उरकून घेतलेली आहे. आज दूध, आता हे व्रताची माझी दुसरी वेळ आहे, पण ह्याच्यामध्ये मला पहिल्यांदाच असं झालेलं आहे की सकाळी पूजा करून जावं लागलेलं आहे. हां, आपली जी गुरुवारची पूजा होती ना, म्हणजे मार्गशीर्ष वगैरे गुरुवार जी होते ना त्याच्यामध्ये मात्र मी दुपारी पूजा करून गेलेली आहे सकाळी, पण ते आपले चारच होते आणि ते नंतर करायला आपल्याला जमत नाही ते. पण ह्याच्यामध्ये मला तसं झालेलं नाही, आज पहिल्यांदा झालेलं आहे, असं ॲडजस्टमेंट झालेलं नाही आहे. तर म्हटलं चला आपलं गेल्या शुक्रवारीच उद्यापन झालं असतं, पण ते पण झालेलं नाही आहे. तर असं पुढच्या शुक्रवारी आपलं उद्यापन असणार आहे आणि आजचं शुक्रवारचं थोडंसं रुटीन तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर चला असं ते इथेच मी व्हिडिओचा एंड करते आणि थोडंसं आवरायला घेते, स्वयंपाक बाकी आहे अजून. तर बाय सर्वांना.